जर हा हिंदू शब्द मुसलमानाने तुम्हाला वापरला असेल या देशातल्या लोकांना आणि मुसलमानाचा प्रचंड द्वेष करणाऱ्या सावरकरांना ह्या हिंदू शब्दाची उत्पत्ती शोधण्याची गरज का भासली? या प्रश्नाचं उत्तर महत्वाचं उत्तर आहे. कारण या प्रश्नाचं उत्तर असं आहे की श्रीमंत मगापासून बोलतोय की वैदिक, आणि सकाळी इंगळे सर म्हणाले, रवींद्र इंगळे सर म्हणाले की हे जे वैदिक आहे ते खूप इंगळे सरांचं वाचण्यासारखं आहे की किती प्रकारचे वैदिक आहे. 3 ब्रांचेस आल्या सायबेरियातून. एक आली भारतामध्ये ते मेरुनियन, दुसरी गेली मेसोपोटियामध्ये सेमिरियन आणि तिसरी युरोपमध्ये गेली ती सेबियन. आता आपल्या ह्याच्यात संपर्क काय आहे या सगळ्या गोष्टीचा? याच्यातला संपर्क हा आहे की इथल्या वैदिकांना इंग्रजाच्या विषयी प्रेम जास्त आहे. संपूर्ण स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इंग्रजाच्या विरुद्ध RSS लढलेलं नाहीये. 1937 साली इथे हिंदू महासभेचं अधिवेशन भरलं. त्या हिंदू महासभेच्या अधिवेशनातला एक ठराव आहे की या देशामध्ये आलेल्या इंग्रजाचे आणि आमचे नाते रक्तसंबंध आहेत आणि हे इंग्रज आहेत ते आमचे थोरले भाऊ आहेत आणि हा इंग्लंडचा राजपुत्र हा आमचा लॉर्ड आहे, असा ठराव आहे 1937च्या लोकसभे हिंदू महासभेचा. आता हे रिलेशन काय सांगतंय की हे रिलेशन असं सांगतंय की जगामध्ये आर्य जिथे जिथे गेले ते सर्व आमचे भाऊ आहेत आणि म्हणून आम्ही त्या भावाच्या विरुद्ध लढणार नाही. इथली RSSची पर्टिक्युलरली ब्राह्मणाची भूमिका होती, ही वैदिकांची भूमिका होती. मूळ मुद्दा असा निर्माण होतो की मग ठीक आहे, वैदिक लढले नाही, मग लढले कोण? तर आता खूप श्रीमंतने सांगितलं की हिंदू सिंधू वगैरे, त्यांनी मला प्रश्न पडला की हिंदूचं सिंधू करूया का, लोक म्हणूया का? माझं असं म्हणणं आहे की अगोदर हे समजून घेतलं पाहिजे आपण. सावरकरांनी एक लिंग्विस्टिक्स थेअरी मांडलेली आहे, सिंधूचं सच ह होणं म्हणजे सप्त्याचा हप्ता होणं. आता सप्त्याचा हप्ता होतं म्हणजे काय? सिंधूचं हिंदू झालं. सप्त्याचा हप्ता तसं सिंधूचं हिंदू झालं, मान्य आहे. सावरकर पुढे असं म्हणतात सच ह झालं हे खरं आहे, पण पुढची गोष्ट सावरकर असं म्हणतात की या देशामध्ये राहणारे लोक या वैदिक आर्यांना हिंदू म्हणत होते. आणि खरी या वाक्यात गम आहे.
या देशामध्ये राहणारे वैदिक लोक, या देशामध्ये राहणारे आदिवासी लोक या आर्यांना हिंदू म्हणत होते. सावरकर हेही कबूल करतात की हे वैदिक आर्य बाहेरून आलेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की जे आदिवासी या आर्यांना, वैदिक या आर्यांना हिंदू म्हणत होते, त्याचं मागचं उत्तर सावरकर देत नाहीत. मग ते आदिवासी कोण होते? त्या आदिवासीला काय म्हणायचं? मुसलमान म्हणायचं का त्या आदिवासीला? त्या काळातले त्या आदिवासीला काय म्हणायचं? सिंधूच्या खोऱ्यात, सिंधूच्या काठी राहणारे हिंदू जर असतील आणि आर्य जर नंतर आले येऊन, नंतर येऊन सिंधूच्या काठी राहत असतील, तर ते आर्य हिंदू कसे होतील? त्याच्या अगोदर तुमच्या आर्यांचे बाप राहत होते की जे त्यांना हिंदू म्हणत होते ते? कारण सिंधू संस्कृती आर्याच्या पूर्व अगोदर राहिलेली आहे. ते 2,500-3 हजार, इथं चावरेकर सर बसले, ते म्हणतात की ती 7,000 वर्षाची जुनी संस्कृती आहे. हे 7,000 वर्षाच्या अगोदर, आर्याच्या अगोदर राहणारे लोक कोण? याचं उत्तर आम्हाला देत नाही का ते 7,000 वर्षापूर्वी आर्यांच्या अगोदर राहणारे लोक जर सिंधूच्या काठी राहत होते असतील तर ते खरे हिंदू ठरतात. आणि त्या काळात या हिंदूला धर्म आहे का? यातू नावाचा धर्म आहे, पण तो धर्म असा रिजिड धर्म नाहीये, स्ट्रक्चरल रिलिजन नाही तो. म्हणजे स्ट्रक्चरल रिलिजन नसणारा हा तो हिंदूचा धर्म हा यातू धर्म आहे. आणि मग याच्या वारसाने बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. बौद्ध धर्म कुठं आभाळात पडला काय गौतम बुद्ध? लोकशाही तत्वज्ञान बाबा गौतम बुद्धाने कुठनं सांगितलं? विहाराची कल्पना आणि स्तूपाची कल्पना कुठनं आणली बुद्धाने? आर्यांच्या हल्ल्यामध्ये जे जे पळाले ते काही दक्षिणेकडे आले. अतिशय छानपणे सांगितलेलं आहे ज्ञानवाल्यांनी की दक्षिणेकडे आले, तो मार्ग सांगितला. आणि आर्याच्या हल्ल्यामध्ये जे पळाले ते पूर्वेकडे गेले की ते 16 गणराज्य आहे. लिच्छवी आहे, कोलिया आहे, शाक्य आहे. हे 16 गणराज्य म्हणजे आर्यांच्या हल्ल्यातून पळालेल्या ज्या 16 टोळ्या आहेत, त्या टोळ्यांनी पुन्हा तिथे जाऊन काय केलं? इथला सारा, इथला जो वारसा आहे, वारसा सिंधूचा वारसा कसला आहे? शेतीचा, कृषीचा वारसा आहे. तो वारसा तिथं जंगल तोडून तिथं शेती केली. बुद्धाच्या नावावर त्याच्या शेती होती. म्हणजे हा वारसा बुद्ध तिथं घेऊन गेला. ज्या सिंधू संस्कृतीच्या राज्यातून हे बुद्ध तिकडे गेले, त्या 16 टोळ्या गेल्या, इथली प्रशासनाची व्यवस्था काय आहे? इथली प्रशासनाची व्यवस्था पुन्हा लोकशाही पद्धती, गणराज्याची पद्धती आहे. आणि ही गणराज्य व्यवस्था ते तिकडे घेऊन गेले, इथनं सिटी घेऊन गेले बुद्ध तिकडं. इथे रवींद्र इंगळे सर बसले, त्या म्हणते असं म्हणतात की पहिले दोनच हे आहे, कोली आणि शाक्य हे दोनच गण होते. म्हणजे हे आपण सिंधू नावाची जी गोष्ट आहे हे आपण समजून घेतल्याशिवाय इथल्या वैदिकावरती हल्ला करता येत नाही. हिंदू तुमचे शत्रू असू शकत नाही. श्रीमंतने आता सांगितलं महादेव बिदेव महात्मा ज्योतिराव फुलेंना त्या खंडोबा ज्योतिबाला काय म्हटलेलं आहे आणि बाबासाहेबांनी त्यांना काय म्हटलेलं आहे. हे तुम्ही देवावरती बाबासाहेबांच्या याच्यामुळे आम्ही पण वेड्यासारखं टीका करतो त्या देवावरती. मला ह्या देवाचं एक गणित समजून घेतलं पाहिजे आपण की वैदिकांची जी धर्मकल्पना आहे की मोक्ष आहे, स्वर्ग आहे, आत्मा आहे. मोक्ष, स्वर्ग, आत्मा, परलोक ह्या वैदिकाच्या कल्पना आहे. आणि तुम्ही ज्या नायकाला पूजता, त्या विठ्ठलाला किंवा त्या महादेवाला किंवा त्याला, तिथली कल्पना काय? आमचा बहुजन समाज त्या देवाच्या पुढे, त्या नायकाच्या पुढे वागतो, त्यावेळेस म्हणतो मला सुखाचं ठेव. सुखाची का कल्पना ही बुद्धाची कल्पना आहे, बहुजन सुखाय बहुजन हितायची कल्पना. आम्ही आमच्या नायकाला काय म्हणतो आहोत? सुखाचं ठेव. आमचे जनता, आमचा बहुजन समाज, आमचा हिंदू समाज असा कधीही म्हणत नाही की मला स्वर्गात जाऊ दे, माझा आत्मा वर जाऊ दे. ते म्हणतात आमच्या यज्ञाच्या मार्फत आत्मा जाऊ दे स्वर्गात, ते ते म्हणतात. आम्ही कुणीही म्हणत नाहीये. आमची संस्कृती ही नांगराची संस्कृती आहे, कृषी संस्कृती आहे. ह्या कृषी संस्कृतीशी जे ते बांधलेले आहेत ते हिंदू आहे, त्यांचा धर्म नाहीये. आणि त्यांचा धर्म असेल तर तो बुद्ध धर्म आहे, लक्षात ठेवा. इथल्या हिंदूचा धर्म हा बौद्ध आहे, त्यांना हिंदू म्हणून शिव्या देण्याची गरज नाहीये. बाबासाहेबांच्या एका शब्दाचा, एका वाक्याचा अर्थ आपण घेतो आणि आपण गुरळल्यासारखं त्या हिंदूच्या विरुद्ध बोलतो. बाबासाहेब काय म्हणाले? हिंदू मन जन्माला आलो, हिंदू मन मरणार नाही, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. आणि मग ते वाक्य आपल्या डोक्यामध्ये एवढं फिट्ट फिट्ट बसलेलं आहे की आपण सगळ्या हिंदूला नावं चुकतो.
बाबासाहेब कुठल्या काळामध्ये ते म्हणाले? ज्या काळात हा हिंदू शब्द रुजलेला आहे, रुजलेला आहे आणि तो आजही रुजलेला आहे. त्या हिंदू शब्दाला एक तर स्वीकारावं लागेल तुम्हाला किंवा मग तो जातोय का बघायला पाहिजे. मला असं वाटतं की तो शब्द जाणं आता शक्य नाही. 500-600 वर्ष तो शब्द झालेला आहे. इथे RSSची एक थिअरी आहे, सकाळपासून त्या थिअरीवरती बोललं जाते की अगोदर हेट करा, हेट नाही केलं की मग बदनाम करा, आणि त्याहून बदनाम नाही झाला तर माझा आहे म्हणा. ही RSSची वैदिकांची थिअरी आहे. आणि त्याच्यामुळं आज आपल्याला ज्या पद्धतीनं RSS तुमच्यावरती हल्ला करते त्याच पद्धतीनं तुम्हाला जावं लागेल. म्हणजे काय, ठीक आहे, हिंदू शब्द त्यांनी नाकारला ना हो. औरंगजेबाने जिजिया कर लादला तेव्हा आम्ही हिंदू नाही म्हणाले, बरोबरच आहे ना? आम्ही हिंदू नाही म्हणाले. इतके दिवस वापरला शब्द, हातात सत्ता आल्याबरोबर काय म्हणायला लागले? आम्ही हिंदू नाहीये, आम्ही वैदिक आर्य आहोत, आम्ही ब्राह्मण आहोत. सरळ सरळ क्लिपा आहे त्या क्लिपा. एक पोरगी दिल्लीची म्हणती, मैं हिंदू नहीं हूं. कौन कहता है मैं हिंदू? मैं हिंदू नहीं है, मैं ब्राह्मण हूं, मैं सनातन हूं. सनातन पण त्यांनी दुसऱ्याच घेतलेला. घेण्यासारखं त्यांच्या त्यांनी देण्यासारखं काहीच नाहीये. जे जे घेतलं त्यांनी सगळंच घेतलेलं आहे. मग सनातन शब्द बुद्धापासून घेतला, हिंद शब्द आमच्यापासूनच घेतला, कारण इथं साक्षीदार आहे. सम्राट अशोकाचा रुक्मई नावाचा जो शिलालेख आहे त्या शिलालेखामध्ये बुद्धाला हिंदचा पिता म्हटलेला आहे. आता ह्या हिंद कुणाकडे आला? बुद्धाकडे कुठून आला हा हिंदचा पिता? हा बुद्धाकडे आला हिंदचा पिता. या वैदिक आर्यांच्या अगोदर या देशामध्ये हिंदुकुश पर्वत आहेत, अनेक गोष्टी हिंदच्या नावाने आहेत. म्हणजे त्यांच्याजवळ देण्यासारखं, आपण त्याला बुद्धिमान बुद्धिमान म्हणतो, असं म्हणणं मला इतकं चिडत, ते बुद्धिमान नाहीच आहे. माझा शेतकरी नांगरावरती एक कोळवावरती हात ठेवतो आणि मूठ धरतो त्या चाऱ्यावरती, दाणं सोडतो, तर ती सगळं दाणं त्या तासात पडतात. एक 8 दिवसांनी त्याच्यावरती पावर हाणले आणि ते उगवलं तर एका ओळीने सगळं दाणं उगवतात. हे ज्ञान नाही का? याला ज्ञान म्हणायचं नाही का? आमची बहीण, आमची आई, माझी आई चूल पेटवल्यानंतर त्या चुलीतलं जे इंगळ बाहेर येईल, ती बाहेर आलेलं इंगळ हाताने आग सारायची. ही सहनशीलता नाही, ही संवेदना नाही आहे.
गोल पिठाचा गोळा हातावर घ्यायचा, थापायचा नाही, हातावर घ्यायचा आणि भाकरी तयार करायची, त्याला हातावरची भाकरी म्हणायची. एवढी अक्कल कुणाजवळ आहे? आम्हाला जोखलंच नाहीये. आम्ही सारखं पराभूतासारखं निगेटिव्ह निगेटिव्ह. ब्राह्मण हुशार असतात. आम्ही कधी म्हणलोच नाही की त्याच्यापेक्षा मी बाप आहे म्हणून, कधी म्हणलोच नाही. प्रथा पडल्या, ते म्हणले आम्ही स्वीकारलं, ते म्हणलं आम्ही स्वीकारलं. प्रश्न त्यांनी उपस्थित केले, आम्हाला उत्तर द्यावे लागले. आम्ही प्रश्न विचारणाऱ्याच्या भूमिकेमध्ये कधी जाणार आहोत, हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. आज थोडी शिकलेली पिढी समोर आलेली आहे. ही पिढी ज्या बहुजन समाजाच्या हातामध्ये सत्ता गेली, त्याच्यामध्ये बाबासाहेबांसारख्या विद्वान माणसाला घटना तयार करायची संधी मिळाली. त्या घटना तयार करत असताना बाबासाहेबांनी तुम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी घटनेमध्ये खूप चांगलं हिंदू कुणाला म्हणायचं म्हटलेलं आहे. बौद्ध, शीख, त्याचबरोबर लिंगायत याचा समावेश बाबासाहेबांनी हिंदू म्हणून शब्द केला, त्याच्यात वैदिक नाही, लक्षात ठेवा. आपण हिंदू म्हटलं की ब्राह्मणाला पण त्याच्यात धरतो, हे चूक आहे, हे चूक आहे. ते स्वतःला अलिप्त करायला मागतात आणि तुम्ही त्याला आत घेताय. ते तुम्हाला अलिप्त करायला मागतात, तुम्ही त्याला आत घेताय. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महत्वाचा जो एक संघर्ष झाला तो वेदोक्ताचा संघर्ष. हा वेदोक्ताचा संघर्ष काय? आम्ही शाहू महाराजाला शूद्र वैदिकाचे अधिकार देणार नाही. शिवाजी महाराजाचा राज्याभिषेकाचा काय, तू शूद्र आहे, तुला वैदिकाचा अधिकार देणार नाही. हे वैदिकाचे अधिकार तुम्ही त्याला, ते तुम्हाला देत नाही आणि तरी देखील तुम्ही त्याला हिंदू म्हणताय, तरी देखील तुम्ही आणि त्याचा धर्म द्यायला तयार नाही तुम्हाला, तर तुम्ही त्याला आपला आहे कसं करून चालताय? वेदोक्ताची प्रकरणं किंवा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची प्रकरणं काय सांगतात? नाही तुम्ही आमच्या धर्माचं, नाही तुम्ही आमच्या या परंपरेतलं. हे एवढं सोपं नाहीये की शिवाजी, त्याच्यावर चर्चाच नाही श्रीमंत. वेदोक्ताच्या प्रकरणावरती चर्चाच नाहीये. वेदोक्त प्रकरण झालं आणि शाहू महाराजाला ब्राह्मण शूद्र म्हटलं, संपलं. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, संपलं. अरे का नाकारला? तो धर्म देण्याचा, धर्मसंस्कार देण्याचा आजचा विधी होता, पण नाही दिले तुम्हाला त्यांनी ते विधी कुठले? त्यांचे विधी तुम्हाला देत नाही. ते हेमाद्रीचं सकाळी कोणीतरी नाव काढलं होतं, ते हेमाद्रीनं काय केलं, दिवसाला 16 का 17 संस्कार आहेत. गंमत अशी आहे की त्या गमतीमध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, या 16 संस्कारामध्ये उपनयन जो संस्कार आहे, त्या उपनयन संस्कारामध्ये काय, बामणाला जानवं कसलं घालायचं, तो रेशमी घालायचं. आणि बहुजन समाजातल्या पोराचं जर जानवं उपनयन करायचं त्याला जानवं कसं घालायचं, सुताचं. बामणाच्या बटूची काठी कशाची, चंदनाची. आणि बहुजन समाजाचं उपनयन करा त्याची काठी कसली, बाबळीची. बामणाचं उपरणं कसलं, रेशमाचं. आणि बहुजन समाजाचं उपरणं कसलं, घोंगडीचं. हे नुसतं संस्काराचा भाग नाही, हा धर्माचं विभाजन आहे. हे धर्माचं विभाजन आहे, हे संस्काराचा भाग नाहीये. हे ज्यांनी तुम्हाला कधी, साधी गोष्ट आहे, तुमचं लग्न पुराणोक्त पद्धतीने लागतं, त्यांचं लग्न वेदोक्त पद्धतीने लागतं. पुराणोक्त हा तुम्हाला दिलेला संस्कार, तुम्ही झक मारा तिकडं, तुम्ही झक मारा हे घ्या, तुम्हाला आम्ही तुमच्यासाठी पुराणोक्त मंत्र म्हणणार नाही, वेदोक्त मंत्र नाही म्हणणार. म्हणजे वैदिक धर्म तुम्हाला देणार नाही आणि तुमच्यासाठी त्याला कुणी सांगितलं तुम्ही आम्हाला हा धर्म द्या म्हणून? तो पुराणोक्त धर्म तुम्हाला निर्माण केला, तो आम्ही स्वीकारला. आम्ही का म्हणलं नाही की आम्हाला पुराणोक्त बी नको, काहीच नको, आम्हाला इथं धम्मपद आहे. कारण धम्मपदाची व्याख्या भूमिकाच आपण घेतलेली, मागायच्या भूमिकाच घेतलेली नाही. बुद्धाला ज्यावेळेस आम्ही आमचं म्हणू, हा आमचा आहे, हा बहुजनाचा आहे, हा क्षत्रिय आहे, हा शेतकरी आहे, हा पाण्याच्या प्रश्नावर बाहेर पडलेला आहे, एवढ्या ज्यावेळेस आम्ही सांगू त्यावेळेस तुमचा बहुजन समाज बुद्धाला स्वीकारेल. बुद्ध महार होता ही जी कल्पना बाबासाहेबांच्या धर्मानंतर गेली, त्या कल्पनेचं पुसण्याचं काम कार्यक्रमच नाही आमच्याकडे. बुद्ध महार नव्हता हे सिद्ध करायच्या भानगडीतच पडलो नाही, गपच बसलो. हे सिद्ध करावं लागेल की बुद्ध महार नव्हता, बुद्ध क्षत्रिय होता आणि शेतकरी होता. आणि तुम्हाला हेही सिद्ध करावं लागेल की शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये लढलेले सगळे महार हे हिंदू होते. ही लढाई लढावी लागेल तुम्हाला, या लढाईची कल्पना मांडावी लागेल, हे युद्ध लढावं लागेल तुम्हाला. आणि बाबासाहेबांचं वाक्य सांगून मी थांबतो मित्र, वेळ खूप झाला. बाबासाहेब असं म्हणतात की या देशामध्ये सांस्कृतिक लढाई झाल्याशिवाय, सांस्कृतिक क्रांती झाल्याशिवाय राजकीय क्रांती होऊ शकत नाही. ही सांस्कृतिक प्रतिक्रांती केली कोणी? भाजपवाल्यांनी केली. कुणाला घेऊन केली? हिंदू समाजाला घेऊन गेली. दाभोळकर, कलबुर्गी, पानसरेला मारणारे पोरं कोण आहेत? हे सगळे बहुजन समाजातली पोरं आहेत. कोण आहेत? हिंदूची पोरं आहेत. काय त्यांना सांगितलं? तुला स्वर्गीय राज्यासाठी हे काम करायचं.
आम्ही आमच्या लोकात गेलोच नाहीये. हिंदू म्हटलं की आम्ही बी हिंदू आहे. हिंदू म्हणलं की आमच्या अंगावर काटत येतात, देव म्हणलं की आमच्या अंगावर काटत येतात. अरे तो देव कोण आहे? ते नायक आहे. तुम्ही बाबासाहेबांच्या नावाने आता भीमचर भीम करतो आपण, त्याला केलं ना देव. तुम्ही तुमच्या नावा नायकाला देव करण्याची प्रथा फार पूर्वीपासून आहे आणि ही प्रथा आजही चालत आलेली आहे. शिवाजी महाराजाला देव केलं, बाबासाहेबाला देव केलं, बुद्धाला देव. मी माणूस आहे, मी आत्मदीप भाऊ म्हणतोय तरी तुम्ही त्याला घालताय हार, पेटवताय मेणबत्त्या, पुन्हा ठेवताय देवाऱ्यात, सगळं करता. त्याची क्रांती सोडून दिली, त्याला देव केलं, नमस्कार केला, पानाती पाता वीर पंचशील त्रिशरण म्हटलं की बुद्ध निवांत झाला, तुम्ही पण निवांत झाला, तुम्हाला त्रासच घ्यायचा नाही. बाबासाहेबाची भीमम शरण मी म्हटलं की झालं, तुम्ही निवांत झाला, बाबासाहेब निवांत. बाबासाहेबाला एक वेळ बुद्धाचं म्हणलं, बहुजनाचं म्हटलं की मग रामदास आठवले झाला हे भाजपवर जायला. कवाडे साहेब शिंदेच्या मार्फत भाजपकडे जातील, आम्ही भाजपमध्ये जायला मोकळे झालो ना. पुन्हा शहा बाबासाहेब आंबेडकरांची काही जरी म्हणलं तरी आठवले म्हणणार, हे तसं नव्हती उद्देश शहाची. हे जे नाही जे धंदा चालला आहे तुमच्या नावाने, या धंद्याला विरोध केल्याशिवाय या देशामध्ये क्रांती होऊ शकणार नाही. आणि या धम्मसंगीतीचा उद्देश हाच आहे की तुम्हाला समजून घ्यावा लागेल. तुमचे पुढचे प्रश्न काय? इथल्या ब्राह्मणांनी हिंदूचा मुखवटा काढून तुम्हालाच कापायचा धंदा सुरू केला, लक्षात ठेवा. इथल्या वैदिकांनी तो हिंदूचा मुखवटा पांघरलेला आहे, हिंदू हिंदू म्हणतात. आणि सत्ता आल्यावरती काय भागवत म्हणतो, 100 वर्षाने सत्ता आली. कोणाच्या हातात सत्ता आली? आमच्या तर हातात सत्ता होती ना, हिंदूच्या हातात. आणि सत्ता आली म्हणजे 100 वर्षाने कुणाच्या हातात सत्ता आली? अरे चव्हाण साहेब इथं मुख्यमंत्री होते, पवार साहेब मुख्यमंत्री होते, आमच्या हातात सत्ता नव्हती. सत्ता आली कुणाच्या हातात 100 वर्षाने? म्हणजे काय, ही सत्ता आली वैदिकांच्या हातात, RSSच्या हातात. तुम्ही लक्षात बघा, हा कोरटकर बोलला, तो सोलापूरकर, कसली मस्ती आली ही मस्ती सगळी. ही मस्ती जिरवायचं काम तुम्हाला करावंच लागेल, त्याशिवाय तुम्ही प्रतिवादाला नाही प्रतिक्रियाला संघर्षाला नाही उभा राहिला तर तुम्हाला सांगतो हे अजून 100 1000 वर्ष राज्य करेल. किती बेधडकपणे गांधीच्या खुनाचं समर्थन करतात. अनाजी पंताचं एवढं समोर आलं तरी उद्धटपणे तो देवेंद्र फडणवीस बोलतो.
3% समाजाला, 3% दुसऱ्या धर्मातल्या लोकांना इतकी मस्ती आली आणि आम्ही सगळेच हात बांधून बसलेलो आहोत, काहीच बोलायला मागत नाही, कारण सगळ्याला भुरळ पडली त्या हिंदूची. पोरं आपलीच माणसं हिंदूची मारतात, पोरं आपल्याच याच्यावरती हिंदूच्या त्या कावडी कावडी करणारी पोरं आपली, त्यांची पोरं अभ्यास करतात, आमची पोरं कावडी कावडी त्या भिडेच्या मागे जाणारे कोण पोर आहे? सगळी बहुजनाची पोर आहे. हे नाही का ब्राह्मणाचं कोणी कोणी सुद्धा सापडणार नाही, कारण हिंदू शब्द हिंदू. या हिंदूचं एक वेळ काहीतरी करायचा निर्णय घेतल्याशिवाय नाही. मी जे माझी भूमिका, ती ब्राह्मण हिंदू नाही, ती माझी भूमिका आहे. ती भूमिका मला माहिती आहे, इतिहास मला काय साक्षी देत, पण या भूमिकेत ही फारकत केल्याशिवाय तुम्हाला सांगतो, या देशामध्ये कुठल्याही प्रकारचा संघर्ष होऊ शकत नाही. गांधी मेल्यानंतर केव्हा तरी भुरळ झाली, त्याच्यानंतर ते शहरात पडले. जे जे जवळकराच्या काळामध्ये होतं हे ब्राह्मण ब्राह्मण येतं, आता ब्राह्मण ब्राह्मण येतं नाही, हिंदू आणि वैदिक असा संघर्ष. कारण हिंदू आता आमच्या तरुणाच्या डोक्यात इतकं भरलेलं आहे, ते भरलेलं काढू शकत नाही. तर तू हिंदू आहे पण तू वैदिकाच्या विरुद्ध आहे तुझ्या बापा. कवा तरी आपण मी म्हणतो, अरे मोदी तू तेल्याचा माणूस आहे साल्या, तुझ्या बापाला कुठे शिकू दिलं नाही आणि तू काय त्या भागवताचं गुणगान गायला लागलाय. ही भूमिका घ्यावी लागेल. काय त्या अमित शहाचा संबंध आहे? तो साला जैन इकडे हिंदू नावाने बोंबलायला लागलेला आहे. हे विश्लेषण तुम्हाला करावं लागेल कधीतरी. नजीकच्या भविष्य काळातल्या मोठ्या लढाईची तयारी अशा प्रकारच्या छोट्या छोट्या आहे. आम्ही तुम्हाला ही धम्मसंगिनी घ्यायची म्हणजे काय, उद्या कुणाला तरी वैचारिक हद्दी नाही घ्यायचं, तुम्हाला काहीतरी करून उभा राहावं लागेल, निर्णय घ्यावे लागतील. बुद्धाच्या बाजूचा निर्णय घ्यावा अशी भूमिका आमची आहे, बाबासाहेबांच्या बाजूचा निर्णय घ्यावा अशी आम्ही, हिंदू लोकांच्या बाजूचा निर्णय घ्यावा अशी आमची भूमिका आहे. वारकरी संप्रदायाच्या, तुम्हाला माहित आहे या भारतामध्ये एक वैचारिक क्रांती त्या तामिळनाडूमध्ये नायनार संतांनी केली, बंगालमध्ये बाउल संतांनी केली, इकडे युपीमध्ये कबीर होता, त्या रोहिदास होता, महाराष्ट्रात एवढे ढिगभर संत होती. या संतांनी एवढं झिजवलं आयुष्य, त्याचा फायदा काय झाला तुमचा? आज काय तुमचा फायदा? संत असे होते होते, तुम्हाला काय आहे? तुम्ही कुठं आहात? मला स्वतःला मी कोण आहे विचारा आणि मला कुठं जायचं हे ठरवा. त्याशिवाय तुम्हाला सांगतो गत्यंतर नाही. येणारा काळ हा ब्राह्मणाच्या मस्तीचा काळ आहे. मी सरळ नाव घेतल्यानंतर लोक म्हणतात की हा ब्राह्मण द्वेष्टा आहे. मग मी त्या ह्यानं बोलवलं की आज धम्मसंगिनीला.
गोखलेला. तर ते बामण नाही ना. बामण कोण? मी ब्राह्मण, तू ब्राह्मण आहेस म्हणून म्हणलं आणि तुला ते ब्राह्मणत्व लागलं तर तू ब्राह्मण आहे. मी तुला ब्राह्मण म्हटलं, तू म्हणलं मला काय करायचं म्हणलं, तू आमचा आहेस. काय तुम्ही? आणि दुसरी गोष्ट, माझ्यावरती साळुंक्याच्यावरती एक जर मी पुस्तक लिहिलं होतं की ब्राह्मण द्वेष, आणि तिघं चौघ जण आहे त्याच्यात मराठा मराठी लिहिलं. म्हणलं आम्ही कसं ब्राह्मण द्वेषी? ब्राह्मण वर्ण आणि ब्राह्मण जात असेल तर आम्ही जात मग बोलतच नाही तुम्हाला. वर्णावरती बोलायचा अधिकार आहे आम्हाला. ब्राह्मण वर्ण आहे, ब्राह्मण जात नाहीये. आणि आम्ही टीका करतो, आम्ही ब्राह्मण वर्णावरती टीका करतो, जातीवरती टीका करतच नाही. आणि कुणाला वाटलं की ब्राह्मणाला बोलल्यानंतर जात असेल तर तो तुझा प्रश्न आहे, आमचा नाही. आमची लढाई जे आमच्या बरोबर आहे ते ब्राह्मण असू दे, मुस्लिम असू दे, ते सगळे हिंदू आहेत आणि हिंदू हे बुद्धिस्ट आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये बुद्धिस्ट केव्ज आहेत. 16व्या शतकामध्ये हा शब्द यायच्या अगोदर हा संपूर्ण देश सम्राट अशोकाच्या ताब्यात होता. सम्राटाच्या अशोकाच्या काळातली जनता कोण होती? कोण होती ती जनता? बुद्धिस्टच होती. हा शब्द आल्यानंतर तुम्हाला ती हिंदू झाला, पण त्याच्या अगोदरची जनता सगळी बुद्धिस्टच आहे. म्हणजे ही लढाई बुद्धिस्ट विरुद्ध वैदिक आहे. या लढाईत ज्यांनी स्वतःला हिंदू म्हणून बिरुदे लावून घेतली, ती ज्यांना लागलेले त्यांना सांगायचं की तू सावध राहा आणि तू कुठल्या गोट्यातला आहे? तो बुद्धाच्या गोट्यातला आहे, तो सिंधू लोकाच्या गोट्यातला आहे, तो बसवण्णाच्या गोट्यातला आहे, तो वारकरी संप्रदायातल्या गोट्यातला आहे. हे आलं पाहिजे आहे. आता ती एक समीकरण आता सांगितलं नाही श्रीमंती सर. आणि सकाळची अपेक्षा होती की कोण हा ब्रह्म, हा ब्रह्म हे तुमचा विष्णू, सगळ्या विष्णूचे अवतार, मार्कंडेय विष्णूचा अवतार, विठ्ठल विष्णूचा अवतार. अरे हरामखोरा हो, त्याला जैविक नातं का आहे का नाही काय? तुम्ही म्हणला की विष्णूचा अवतार झाला, कसा झाला? अरे माझा कोणतरी अवतार व्हायसाठी माझ्या पोटात माझ्या वंशात जन्माला यायला पाहिजे ना. कुणीच आमच्या जन्मा पोटात जन्म, बुद्ध काय तुमच्या पोटात जन्माला तुमच्या आहे, कशाला अवतार आहे? ही जी कल्पना आहे ना, ही अवतार कल्पना, हे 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 विष्णू आहे ना विष्णू, हे त्या सायबेरियातनं आणलेलं बाई आहे सगळं. आणि इथं आमच्या मागे मारायला लागले विठ्ठल विष्णूचा अवतार. अरे तुझा विष्णू एवढा गोरा पान, आमचा विठ्ठल एवढा काळा, कसा काय अवतार होऊ शकतो? कोण तुमची आमची काय, आमची विष्णूची विठ्ठलाची आई काय काळी होती काय, तुमचा बाप गोरा होता? कशाला काय संबंध आहे तुमचा ना आमचा, कशाची काय संबंध आहे? ते काल आमच्या तारा भावकांनी म्हणलं तो विष्णू विठ्ठल बुद्ध हा जर नववा अवतार तुमच्या देवाऱ्यात का नाहीये?
हाय म्हणताय तुम्ही, पण स्वीकारा ना साल्या हो. तुम्ही स्वीकारत नाही, नाटकं कर नका. आणि तुमचे हे सगळे धंदे, हे सगळे छबीडाल आता बहुजन समाजानं ओळखलंय, तो ओळखायला लागलाय. वेळ जाईल पण आम्ही ही लढाई हरणार नाही. धम्मसंगीतीच्या रूपाने आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की ही लढाई लढवावी लागेल, पुन्हा पुन्हा भेटावं लागेल. इथं आलेल्या सगळ्या भावांना तुमचं मी आभार मानतो. इथे यासाठी आलेले जे वक्ते आहेत त्याच्यामध्ये धम्मसंगीने आहे, चावरेकर सर आहेत, श्रीमंत आहेत, त्याच्यानंतर प्रदीप गोखले आले. त्या सगळ्यांचे मी या संस्थेच्या वतीनं आभार मानतो. आणि तुम्ही आला, पुन्हा पुन्हा तुमचा आभार मानतो. हे जेवढे बुडाले तेवढे कावळे आणि राहिले तेवढे मावळे. तुम्ही सगळे मावळे आहात. या लढाईत आमच्याबरोबर सामील व्हावं अशा प्रकारची अपेक्षा करतो. कुणाचाही द्वेष करायचा नाही आम्हाला, कुणाच्याविषयी वाईट बोलायचं नाही, कुणाच्या मनामध्ये कुणाच्याविषयी आमच्या मनात किल्मिष नाही. जो या आमच्या संघर्षात लढ्यात सामील होईल तो आमचा, तो बाबासाहेबाचा, तो बुद्धाचा आणि तो या सांस्कृतिक क्रांतीचा वाहक असेल. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.